झालीच पाहिजे.
एकरी 25,000ची मदत
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय एकरी 25,000 मदत मिळालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
25,000 मदत
मिळालीच पाहिजे.
25,000 रुपयाची मदत
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट मध्यरात्री जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार आणि काही तालुक्यांमध्ये ढगफुटी असा अति पाऊस झाल्याने या जळगाव जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कपाशी असेल, सोयाबीन असेल, मूंग असेल, उडीद असेल, केळी असेल, असे विविध जे पिकं आहे, मका असेल, विविध पिकांचं नुकसान खूप झालेलं आहे. पहिले एक महिना पाऊस आला नाही आणि त्याच्यामध्ये पिकांची वाढ खुंटली आणि आला तर ते खुंटलेले पिकं वाहून नेले, असा प्रकारचा हे आसमानी संकट आलं. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, जिल्हाधिकारी साहेबांना, कुलभूषण भाऊ जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आणि शेतकऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी निवेदन दिलं की एकरी या जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकरी 25,000 रुपयाची मदत ताबडतोब मिळाली पाहिजे आणि सरसकट पंचनामे झाले पाहिजेत. कारण हा शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि हा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी अतिवृष्टी झाली त्या दिवशी आपले महाराष्ट्राचे गल्ला मंत्री अजितदादा पवार हे येऊन गेले. महाराष्ट्राचे गल्ला मंत्री, जळगाव जिल्ह्याचे गल्ला मंत्री हे बी त्या ठिकाणी हजर होते. परंतु यांच्या डोळ्यासमोर पाऊस पडून सुद्धा शेतकऱ्यांनी या ठिकाणी रडले, अश्रू ढाळले, तरी सुद्धा या दोघं गल्ल्यावाल्यांनी एकही शब्द या शेतकऱ्यांच्या मदतीविषयी उच्चारला नाही. ही दुर्दैव या जळगाव जिल्ह्याचं आहे. यांना फक्त आपल्या पक्षामध्ये लोक कसे घ्यायचे, लोक शेतकरी कुठे का जायत ना, परंतु आपला पक्ष वाढला पाहिजे, शेतकरी वाढला नको पाहिजे, असं यांचं मत आहे. आणि ज्या 15-16 तारखेला या ठिकाणी अर्थमंत्री आले असताना या अपेक्षाची घोषणाची अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण ती घोषणा केली नाही. आणि म्हणून त्यांच्या या ठिकाणी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मी त्यांच्या या ठिकाणी निषेध करतो घटनेचा. कारण या ठिकाणी एवढा 138 मिलीमीटर पाऊस पडला, 60% वरती, 60 मिलीमीटरच्या वरती पाऊस पडला तर दुष्काळ जाहीर करावा लागतो. आणि म्हणून आमच्या पक्षाची मागणी आहे की जळगाव जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना एकरी 25,000 रुपयाची मदत मिळावी, अशी मागणी आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना केली. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
थोडक्यात 1-1.5 मिनिट. भाऊ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी तुमची?
15 आणि 16 तारखेला जी अतिवृष्टी या जिल्ह्यामध्ये झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे केळीचे, फळबागेचे, मक्याचे, उडीद, मूंग, कपाशी अशा पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीची भरपाई म्हणून एकरी 25,000 रुपये शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, सरसकट पंचनामे करावे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासाबाबत या ठिकाणी आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आम्ही पंचनामे सुरू करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्य शासनाला ही विनंती केलेली आहे, जर शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून भरघोस असे मदत जर शेतकऱ्यांना दिली गेली नाही तर निश्चितच आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा या ठिकाणी यशस्वी प्रयत्न राहणार आहे.
तुमचं नाव सांगा, तुमचं काय नुकसान झालेलं आहे आणि सरकारकडे तुमची काय मागणी आहे?
माझं असं नुकसान व्हायले, ते वावर मा माल तर नाही राहीना, पण माटी बी राहिनी नाही. तर ते आमले माटी भरीसन भेटायला पाहिजे आणि ते जो नाला पडेल तो बंद व्हायला पाहिजे. आमले पीक नाही लागत, पण ते माटी वाई गई, त्यानं काय खावा आम्ही? खाली मुरुम लागी गया, तर त्याने काय खावा? म्हणा पोरसनी काय खावा, म्हणा नातूसनी काय खावा आम्ही? आणि म्हणे 75 वर्ष वय होई गी, आता मी काय करू या ना पुढे? मला आत्महत्या करायनी पायी गई, नाही तर मी आत्महत्या करी टाकच, नाही तर आठेच मरी जासा आज. त्याला जबाबदार सरकार राहील. मला इथला आत्मदुःख आहे घ्या, खलास होई मला सर्व. म्हणजे वय आता 75 वर्ष होई गी, मला कारण काम होत नाही. मला वावर मग भरीसन पाहिजे. ते पीक नाही तर नाही, पण माटीने तरी मी काहीतरी त्यानावर पुढे तरी पीक पाणी लेसू. ठिबकनं नाही बी वाई घ्या, ठिबकना बी सामान वाई घ्या. तुम्ही तर जागावर येसन देखा लागलं तर खोटं होईल तर. मला नुकसान मी खोटं सांगतो, तुम्ही जागा येसन देखा.
तुमचं नाव सांगा बाबा.
मन नाव आहे अशोक खंडू बडगुजर. मना पोरसना नाव आहे एक न संजय अशोक माले आणि रवींद्र अशोक माले.
आपली शेती कोणत्या शिवारात आहे?
हे नागदुली शिवार आहे, एरंडोल तालुका, दौलतपुऱ्याच्या पश्चिमेसकडे, पद्मालया साईडला.